पंच आता निकाल नऊच्या नऊ सेनेचे आणि गावले कोण कोण बघा कोणतरी गावले खाली कोणतरी नाही किती झोड गावली अँब्युलन्सवाले अँब्युलन्स वाले निकाल रे सजा अँब्युलन्स गेले निकाल रे सजवळ अँबुलन्स आणि आमचे अँब्युलन्स ची गरज आहे का हालचे पंच खाली अँडुलन्सची गरज आहे का स्क्रीनच्या समोर गर्दी करणं का निकाल देणारे पंचांच्या वत्री